हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ओके, सो जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आता आपले व्हिडिओ जे आहेत किंवा ब्लॉग जे आहेत ते रेग्युलर येणार आहेत. सध्या तर मी डेलीचं ते म्हणजे अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. बट माझा विचार चालले आहे माझा विचार चाललेला आहे की आता एक दिवस गॅप देऊन मग व्हिडिओज अपलोड करावे. बट बघू, अजून त्या निष्कर्षापर्यंत मी पोहोचलेली नाही आहे. सध्या तर डेली व्हिडिओ येणारच आहेत, फ्रेश व्हिडिओ येणार आहेत. आणि काही मी मागच्या महिन्यात जे शूट करून ठेवलेले होते, म्हणजे जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी फक्त तुमच्यापर म्हणजे दहा दिवसाचा एक मोठा गॅप घेतला मी. आणि कधी कधी असतं ना असं रिफ्रेश व्हावं लागतं पुन्हा मग रिस्टार्ट, तर रिस्टार्ट केलेलं आहे. आणि त्या दहा दिवसाच्या गॅपमध्ये म्हणजे वीस एक तारखेपासून मी काही व्हिडिओ मला वाटतं अपलोड केलेत नाही केलेत I think. So मध्यंतरी बऱ्याचशा गोष्टी झाल्या. वीस कशाला, चौदा तारखेचा मला वाटतं मकर संक्रांतीचा पण मी व्लॉग नाही टाकला. त्याच्यानंतर मग म्हणजे त्यामध्ये काही हॅपनिंग असं झालंच नाही, केलं नाही, घरातच होतो. मांडे वगैरे आणले, पुरणपोळी वगैरे ते खाल्ले. आणि त्याच्यानंतर एक मेन इव्हेंट झाला आपल्या संपूर्ण भारतामध्ये, तो म्हणजे बावीस तारखेचा राम मंदिरचं उद्घाटन झालेलं आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. सो आता कसं असतं ना, हे बघा, प्रत्येकाच्या कम्युनिटीचा एक भाग असतो, तो आमच्या कम्युनिटीमध्ये नाही करत, म्हणजे तसं नाही काही करत. सो पण आम्हीही सगळ्यांच्या आनंदात स सहभागी झालेलोच होतो. मीही दिवे वगैरे लावले होते बाहेर. आणि दुसरी गोष्ट, ऋतूने मेनली पूर्ण पॅसेजवर छान अशी मंदिराची डिझाईन रांगोळी काढली होती. सो मी पुढे ती क्लिप अटॅच करेलच तुम्हाला. आणि छान सजवलं होतं, असं वाटत होतं की दुसरी दिवाळीच आहे. सो खूप आनंदाचं वातावरण होतं. सो खूप छान वाटलेलं आहे. आणि आमच्या बिल्डिंगच्या खालून पण म्हणजे इकडे जवळच मंदिर आहे विठ्ठलाचं. सो त्यांनी रामाची पालखी सगळीकडे म्हणजे मिरवणूक पूर्ण एरियामध्ये ती गेली होती. ढोल ताशे दिव सकाळपासून रामाचा गजर चालू होता, रामाची गाणी चालू होती. सो असं काहीसं वातावरण होतं, छान असं एकदम प्रफुल्लित किंवा उत्साहाचं वातावरण होतं. सो आम्हालाही ते छानच वाटलेलं आहे, मलाही ते छान वाटलेलं आहे. सो ती क्लिप मी पुढे ॲड करेलच. आणखी एक गोष्ट सांगायची म्हणजे एक तारखेपासून तर काही जमलं नाही, एक जानेवारीपासून. तसं मी माझ्या लाईव्ह घेतलं होतं मी मध्यंतरी एकदा, मला वाटतं सत्तावीस अठ्ठावीस कितीतरी तारखेला घेतलं होतं एंडिंगला, जानेवारी एंडिंगला. सो त्यामध्ये मी काही गोष्टी दाखवल्या होत्या, डायरीज वगैरे. सो मी म्हटलं मी माझ्या ब्लॉगमध्ये सुद्धा ते दाखवेल. सो तुम्हाला दाखवायचं आहे.
तर दाख डायरी दाखवण्याच्या आधी जर कोणी लाईव्ह बघितलं नसेल, कोणाला माहीत नसेल तर सांगते. स्वराली प्रिंट्स म्हणजे स्वराच्या नावाने स्वराली प्रिंट्स म्हणून आमची फर्म आहे, प्रिंटिंग प्रेस आहे मोठी. आणि त्यामध्ये आम्ही म्हणजे मोठे मोठे पुस्तकं, मोठे मोठे म्हणण्यापेक्षा शाळेचे जे पुस्तकं असतात, बेसिकली बालभारतीचे आपले पुस्तकं असतात ना, लहानपणी आपल्याला बालभारतीचे पुस्तकं होते, मराठी, इतिहास, गणित सगळ्या विषयांचे बालभारतीचे प्रोडक्शन. ओके, सो ते पुस्तकं जे आहेत, बुक्स जे आहेत ते आपल्या प्रेसवर प्रिंट होतात, ते छापले जातात. शिवाय परीक्षेचे पेपर्स वगैरे, म्हणजे दहावी बारावीची परीक्षा किंवा सातवी आठवीपासून सगळेच परीक्षेचे पेपर्स वगैरे, आणि ते एकदम सिक्युरिटी लेवलला असतं. असं कोणालाही म्हणजे आम्हालासुद्धा जायची तिथे परवानगी नसते ज्यावेळी पेपर्स प्रिंट केले जातात, कारण आपण म्हणतो पेपर लीक होतात वगैरे, तर तसला प्रकार अजिबात घडू नये त्यासाठी पूर्ण सिक्युरिटी असते त्या गोष्टीसाठी. शिवाय डायरीज वगैरे, कॅलेंडर्स नवीन वर्षाचे वगैरे पण आपले प्रिंट केले जातात. सो त्यापैकी अशी ही स्वराली प्रिंट्सची डायरी मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते. ही अशी स्वराली प्रिंट्सची डायरी आहे. डायरी ही अशी आहे उभी, बट नाव मोठं दिसायला यांनी अशा प्रकारची डिझाईन केलेली आहे, जेणेकरून मग मोठंच्या मोठं हेच नाव आहे आमच्या फर्मला, स्वराली प्रिंट्स. आणि स्पायरल बाइंडिंगची डायरी, आतल्या साईडला पण एक पेज दिलेलं आहे, ते आपली सगळी इन्फॉर्मेशन आपण इकडे भरू शकतो. ही डायरी आता स्वराने घेतलेली आहे आणि तिचं कोरियनमध्ये नावसुद्धा लिहिलं आहे तिने, जिऑन स्वामी असं काहीतरी तिचं कोरियनमधलं नाव आहे. आम्हाला कोरिया खूप आवडतो. त्यानंतर पुन्हा फ्रंट पेज स्वराली प्रिंट्स आणि मग इथून आपलं वर्क चालू. तर असं आहे. तिने काय काय लिहून ठेवलं आहे आता तुम्ही ते पाहू नका. ओके, <laughs> फास्टमध्ये दाखवलं नाही नाही. आणि हे आमचं कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. अशी सुंदर अशी ही डायरी आहे. आणखी एक डायरी आहे ती म्हणजे प्रिंटिंग करण्यासाठी म्हणजे ऑर्डर आली होती. हस्कवर्ना कंपनी आहे नाशिकमध्ये, एक मोठी कंपनी आहे, काहीतरी ती स्वित्झर्लंडची आहे ना, तर त्यांची फर्म इथे आहे, तर त्यांच्यासाठी ही डायरी मग डिझाईन केली होती. सो अशी मला नक्की माहिती नाही स्वित्झर्लंड, पण बाहेरची आहे ती कंपनी. आणि मग त्यांची ही अशी डायरी आहे. ओके, सो ही मी घेतलेली आहे आता. ॲक्च्युली मध्ये दोन तीन ठिकाणी असे पेज होते त्यांच्या कंपनीचे पूर्ण, तर ते मी काढून टाकले कारण ही डायरी मला हवी होती आणि ही माझी पर्सनल डायरी असणार आहे आता. ओके, तर या डायरीज दाखवण्यामागचं कारण म्हणजे जसं की मी बोलले आधीच की एक जानेवारीपासून नाही जमलं, कारण मी इथे नव्हते घरी, माहेरी होते आणि त्याच्यानंतर आल्यावर पण काही माझं कंटिन्यू झालं नाही, आळसच झालेलं जास्त. तर एक फेब्रुवारीपासून आता डायरी मेंटेन करणार आहे. डायरी मेंटेन करणार आहे म्हणजेच काय, तर जे काही थॉट्स आहेत आपले, जे काही गोष्टी आहे, फ्युचरच्या गोष्टी आहे किंवा वर्तमानात आपल्याला जे काही हवं आहे त्या गोष्टी मी यामध्ये लिहून ठेवणार आहे. थोडंसं पॉझिटिव्हिटी आपल्याजवळ राहावी म्हणून अफर्मेशन्स वगैरे ते लिहून ठेवणार आहे. सो अशा काही गोष्टी प्लॅन केलेल्या आहेत. आणखी एक गोष्ट म्हणजे ते व्हिडिओमध्ये सांगायचं कारण असं की एक आपल्याला एक ठरव ठरवलेलं आपलं पक्कं होऊन जातं. म्हणजे आपण काही गोष्टी ना उगाच आपलं आपल्यातच ठरवतो आणि ते होत नाही खरं तर. तर कोणाला तरी सांगितलं ना तर आपल्यावरती एक जबाबदारी येते किंवा कर्तव्य येतं की नाही आपल्याला ही गोष्ट करायची आहे, आपण समोरच्याला सांगितलेली आहे, म्हणून ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. सो आजपासून एक तारखेपासून मी ही डायरी, एक फेब्रुवारी आहे आज आणि त्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवते. सो डायरी मेंटेन करायला घेणार आहे, मी लिहायला घेणार आहे. सो चला मी तुम्हाला दाखवते आता आमच्याकडे बावीस जानेवारीला काय काय झालेलं आहे. आणि यामध्येच मी कदाचित सव्वीस जानेवारीचा म्हणजे स्वराच्या स्कूलमध्ये गेली होती मी, स्कूलमध्ये तिचा कार्यक्रम होता, तिने ग्रुप सिंगिंगमध्ये भाग घेतला होता. सो तेही थोडंफार मी तुम्हाला शेअर करते. चलो चला पुढचा व्हिडिओ दाखवण्याआधी मस्तपैकी स्ट्रॉबेरी ज्यूस केलेला आहे तो पिऊन घेते. सो एकदा का स्ट्रॉबेरीचं सीझन सुरू झालं ना की आमच्याकडे सारखी स्ट्रॉबेरी येते आणि फक्त मी त्याचा ज्यूस म्हणजे असा मिल्कशेकच नाही करत, तर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे भरभरून टाकते. सो एकदम हेल्दी असा हा ज्यूस किंवा ड्रिंक होऊन जातं आणि सकाळी सकाळी प्यायला मस्त वाटतं.
मम्मी ये.
पोच.
तर अशा प्रकारे सकाळी दिंडी वगैरे काढण्यात आली. मला वाटतं महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या प्रत्येकच शहरांमध्ये, गावांमध्ये अशा प्रकारे सेलिब्रेट केलेला आहे, उत्सव साजरा केलेला आहे. आणि रात्रीसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी रोषणाई होती. मी आता इथे आवाज म्यूट केलेला आहे, बट फटाके वगैरे दिवे लावलेले होते, सगळीकडे लाईट्स वगैरे लावलेल्या होत्या घरांना दिवाळीसारख्याच. काही जणांनी आकाशकंदीलसुद्धा लावलेले होते. आणि ऋतूने सुद्धा मस्तपैकी इकडे रांगोळीचं काम चालू आहे तिचं. सो राम मंदिरच ती बनवते, राम मंदिर मीन्स मंदिरचा शेप बनवते ती आणि राम वगैरे. सो नंतर काही मला शूट करता आलं नाही. मस्तपैकी छान असं फुलांनीसुद्धा सजवलं होतं तिने, बट ते आमच्याकडे ते क्लिपच नाही, तिच्याकडे नाही आणि माझ्याकडे सुद्धा नाही. सो फोटो असेल तर मी नक्कीच लास्टला तो अटॅच करेल किंवा थंबनेल वगैरेमध्ये पण लावेलच मी. सो अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस साजरा केलेला आहे.